रामकृष्ण रामकृष्ण हे बघा आपले दादा निघोट आहेत हे वारीला दरवर्षी येतात आणि फार मोकळ्या मनाचा माणूस आहे त्यांना फार न, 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 बर दादा तुमचं ओळख सांगा पहिल्यांदा मी दिलीप पायमोडे हो पिंपळवंडी हो स्थायिक सध्या मुंबईला आहे हो हो पहिलीच वारी करतोय पहिल्यांदाच वारीला हो पहिलीच वारी तुमचं वय किती आता माझं आता सत्तावन्न रनिंग आहे सत्तावन्न रनिंग आहे आणि तुम्ही सर्विसला होते का सध्या आहे रिलायन्स मध्ये हा हा मग इथून पाठीमागच्या काळात तुम्हाला तुम असं कधी वाटलं का आपण वारीला जावा एवढी लोक जातात वाटलं होतं पण वेळभावी नाही जमलं जायला हा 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 तसे तुम्ही पंढरपूरला बरेच वेळा आले असं एक एक दिवसाला मग एकादशीला आले काही एकादशी जसं जमल तसं यायचे मागच्या एकादशीला पण आलं हा हा एक दिवसाचा बरं पहिल्यांदा आले तुम्ही आळंदी पासून आहेत मग एवढ्या दिवस चालल्यानंतर काय काय म्हणजे काय गोष्टी समजल्या किंवा वारीत कसं म्हणजे काय वाटतं तुम्हाला नाही छान वाटलं मला म्हणजे माझा जो शारीरिक त्रास होता तो खूप कमी झाला म्हणजे बंदच झाला मला एक काय काय शारीरिक त्रास होत तुम्हाला बीपी माझा असायचा एकशे ऐंशीच्या वरती असायचा दोन टाईम मला खूप हाय पॉवर गोळ्या पन... आहेत पण त्या कमी झाल्या म्हणजे तुमचा एकशे ऐंशीच्या वर बीपी असायचा परवाच्या दिवशी एकशे तीस आणि ऐंशी नॉर्मल झाला एकशे तीस आणि ऐंशी म्हणजे ऐंशी ते एकशे तीस तर तुमचा बीपी एकशे तीस ते एकशे ऐंशीच्या वर असायचं चालून तो इफेक्ट झाला या वातावरणामध्ये पण सध्या तुमच्या गोळ्या चालू आहेत का बंद केल्या डॉक्टर हां हां बर बर अजून काय तुमचा अनुभव अनुभव आता चांगला अनुभव आहे पुढच्या वर्षी म्हणजे वारी कंटिन्युटी राहील असा अनुभव आहे पुढच्या वर्षी नाही वारीतून आहे ना, ना, वा वारी ना।, ना। काय सांगतात साधू संत लोक काय सांगतात किंवा जे मात येतात ते म्हणतात वारीतून माणसाचे दुर्गुण नष्ट होतात याच्याविषयी तुम्हाला काय म्हणायचे दुर्गुण आता आपल्यामध्ये शक्यतो दुर्गुण ना नाही नाही तुमच्यामध्ये नाही पण जे म्हणजे जे सहा गुण आहेत ना हु, हु. ते सहा गुणांचं प्रमाण म्हणजे शेड विकार ते कमी होतात तेवढा आपला अभ्यास बाकीचा अभ्यास काही हा हा रामकृष्ण अरे रामकृष्ण अरे हे बघा हे पहिल्यांदाच वारीला आलेले आहेत हे आपल्या मनसरचे जे पायमुडे डॉक्टर आहेत त्यांचे हे बंधू आहेत हे मुंबईला असतात पाय मोठे डॉक्टर सुद्धा फार सहकार्य आमच्या तरुणांना रामकृष्ण रामकृष्ण आणि हे बघा हे दादा तुम्ही पहिल्यांदाच वारीला आले का तुमची पहिलीच वेळ आहे हे बघा हे आपल्या खडकी गावचे नाही नाही खडकी गावचे अरुण बबन पोकरकर जे रिटायर रिशिपे आहेत त्यांचे हे साडो आहेत आणि हे नांदूरगावचे आहेत तुमचं संपूर्ण नाव सांगा वामन, वामन, वामन तो दा जास्टे जास्टे डगे भरत वामन डगे वय किती आहे तुमचं आता तुमचं तर वय जास्त झालं दहा वर्षांनी हा हे पायमोडे साहेब त्यांच्यापेक्षा दहा वर्षांनी हे डगे साहेबांचं वय जास्त आहे आणि तुम्ही सर्विसला कुठे होते मुंबई हा बरं एवढ्या वर्ष तुम्ही मुंबईला राहिले तुम्हाला असं वाटलं नाही का एवढे लोक महाराष्ट्रातली पंढरपूरला वारी जातात आपण जावं म्हणून वारीला जायचं वाटलं होतं माझे मित्र पण यायचे पण ते कोणत्या तरी स्पॉटला येऊन परत जायचे तर माझा असा विचार होता का जायचं तर संपूर्ण वारी करायची हां अर्धवट वारी करायची मग मला आता जरा मित्र वगैरे मिळाले त्यानुसार मी

ट्रेनचा प्रवास काही नाही बरं तिथं तुमच्या मुंबई मध्ये अखंड हरनाम सप्ताहचे कार्यक्रम होत असेल ना तुम्ही ज्या ठिकाणी राहता तिथे एखादं मंदिर असेल ना मंदिर तुम्ही कधी अखंड हरनाम सप्ताहाच्या कार्यक्रमाला गेले होते का वेळच मिळाला कधी कीर्तन वगैरे कीर्तन ऐकलं असेल तुम्हाला हा हा आमचे नगरसेवक रमेश शिंदे म्हणून नगरसेवक कोण रमेश शिंदे ते ही प्रोग्राम हा हा वगैरे नाही पण तुम्ही रिटायर किती वर्ष झाले दोन हजार सोळा मध्ये दोन हजार सोळा मध्ये म्हणजे वयाचे किती वर्ष झाले अठावन्न वर्ष आणि मग नऊ वर्ष तुम्ही कस काय इकडे आले नाही भेटल जोरदार काय आपल्या अवसरीची हा तुम्ही नांदूरचे पण आपल्या तालुक्यात आपल्या तालुक्यात भरपूर लोक पंढरपूरला वारीला नव्या मुंबईवरून हा नव्या मुंबईला कोणीतरी निघायला पाहिजे कोणतरी आग्रह करायला पाहिजे मुळात कोणतरी आग्रह करायला पाहिजे का वारीला बरं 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 आता तुम्ही दरवर्षी वारीला या काय होते आ, नवीन माणसं नवीन माणूस माणसं वाढली पाहिजे माणसांचं मग वारीतला अनुभव वाढवतो आपण काहीतरी नवीन पिढ्याला काहीतरी चार ज्ञानाच्या गोष्टी सांगू शकतो त्यासाठी वारी करायची असते आणि आपल्या बी जीवनाचं सार्थक व्हायला पाहिजे साधू संतांनी सांगितलंय का तुम्ही एक तरी वारी अनुभवावी करायला पाहिजे पूर्ण संपूर्ण रामकृष्ण अरे रामकृष्ण अरे बाबा तुमची किती हा। वारी आहे नंतर इकडं पण स्वयंपाक आला पाहिजे हां हां तिकडं आलं पाहिजे ना ही माझी दुसरी वारी आहे माझं नाव पंढरीनाथ भवन पोकरकर ते रा... पिंपळजे राहणार काडकी पिंपळगाव हा तालुका आंबेगाव जिल्हा पुणे हा हां म्हणजे तुमची दुसरी वारी आहे तुम्ही कुठंच सर्विस होते का हा सर्विस केलं होतं कोकडला मुंबईलाच हा मुंबईला तुमचं वय किती आहे आता वय मग तुम्ही रिटायर आताच झाले चार पाच वर्ष रनिंग चालू आता, आता चाल पण रिटायर झाले किती झाले दोन वर्ष दोन वर्ष झाले दो ना हा तुम्ही पण पंढ इथून माग पंढरपूरला वगैरे गेले असाल ना भरपूर गेले ना आता गाडीने हा आणि वारे वरावर दोन वर्ष दोन वर्ष बरं मला सांगा गाडीने पंढरपूरच्या विठ्ठलाचं दर्शन घेणे आणि वारीतून जाऊन अठरा दिवसांनी दर्शन घेणे याच्यात काय फरक वाटतो तुम्हाला फरक म्हणजे कसं गाडीने गेलं तर आपल्याला फक्त पळती झाडे दिसतात हा आणि इकडं आपल्याला हे सगळी माऊली दिसतात म्हणजे लाखोने माऊली दिसतात हा आणि जो आपण विठ्ठल नामाचा गजर करत चालतो त्याच्यात मोठा आनंद आहे हा नाही नाही पण विठ्ठल नामाचा गजर कानाव पडतो पण आपले आता ह्या समजा आपण पालखी सोहळ्या चालू किंवा दिंडी चालू आपलं इतर लोकांबरोबर संपर्क येतो त्यांचं वागणं बोलणं लोक कशी वागतात चांगले एकदम म्हणजे एवढा जण समुदाय हा दुसऱ्या तीर्थ ठिकाणी हजारो पोलीस लाकडं बांधून म्हणजे बॅरिकेड करून चालतात लोक इथं कोणा फक्त माऊली म्हणलं का सगळं बाजूला होतात किंवा सगळं माप लोक फार प्रेमाने वागतात इथं आणि त्यांचं प्रेम आपल्याला दिसून येतं आपण सुद्धा आपल्या जीवनात बदल करतो म्हणजे लोक प्रेमाने वागतात कुणाला जर काही गरज पडली मदत पडली तर मदत करतात दवाखान्याने येतात कुणाला जर समजा अचानक त्याला एकमेकाला मदत करतात सहकार्य करतात म्हणतो तो महाराष्ट्राला असू ना तर कर्नाटकचा असू ना तर कुठला हा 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 एकमेकांबद्दल भावना तयार होते प्रेम तयार होते हा बरं रस्त्याने लोक अन्नदान करतात त्याविषयी तुम्हाला काय म्हणायचे अन्नदान आता हे ते करतात पण लोक यांना शिस्तीत घेत नाही हा एकदम त्या आ, जो वाटणारा माणूस आहे त्याच्या बाडा गराडा करतात आणि सगळे घेऊन पाळतात म्हणजे जे त्यांना जे वाटायचं अन्नदान करायचं असं त्यांचा त्यांना आनंद भेटत नाही बर, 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 हा बरोबर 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 बर वारकऱ्यांमध्ये काही तुम्हाला काही गोष्टी निदर्शन का वारकऱ्यांमध्ये समजा काही व्यसन करतात किंवा काही असं काही नाही ना, व्यसन ना, तर करत नाही वारकऱ्यांनी हा म्हणजे आता जर बहुतेक कमी होतात म्हणजे हा काही ठिकाणी जर करत असले तर ते पुढं पुढं कमी चालतात जसे पुढं पुढे जातात ना विठ्ठलाकडं हा तसं त्यांचा व्यवसाय नाही नाही मेन म्हणजे काय होतं वारकरी काय नाही करते फक्त तंबाखू खात्यात आणि किमान महिनाभर वारकरी तो तर नेम पाळाय पाहिजे असं म्हणजे माझं वैयक्तिक मत आहे तुम्हाला याच्याविषयी काय म्हणायचे आता ते तंबाखू असं व्यवसाय नाही का ते तुम्ही कुठेही गेल तरी तुम्हाला ती आठवण व्हायला तुम्ही तंबाखू खाता का तुम्ही काय करा आजपासून सोडून द्या आजपासून आहे ना बारसवत पर्यंत तुम्ही त्याच सेवन करू नका नक्की रामकृष्ण अरे रामकृष्ण हा हा